नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे नवी मुंबई महानगरपालिकेचे जे पेपर सुरू आहेत त्यामध्ये मित्रांनो सोळा जुलै आणि सतरा जुलैला परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते ते आपण पाहणार आहोत. जी के जी एसचे कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जात आहेत, पेपरचा पॅटर्न कसा आहे ते सर्व काही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये लक्षात येईल. जे प्रश्न आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत मित्रांनो ते प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या प्रश्नाव्यतिरिक्त अजून कोणाला दुसरे प्रश्न आठवत असतील त्यांनी कमेंट करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, चंपारण्य सत्याग्रह कोणत्या वर्षी झाले? तर कधी झालेले आहे चंपारण्य सत्याग्रह? तर एकोणीसशे सतराला झाले. पहा मित्रांनो, एकोणीसशे सतराचा चंपारण्य सत्याग्रह हा ब्रिटिश भारतातील महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखालील पहिला सत्याग्रह चळवळ होता. चला पुढचा प्रश्न आहे आपला, भिलाई पोलाद कारखाना कोणाच्या सहाय्याने सुरू करण्यात आला असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर कोणाच्या सहाय्याने सुरू करण्यात आला होता भिलाई पोलाद कारखाना? तर सोव्हिएत रशियाच्या सहाय्याने सुरू करण्यात आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, एकोणीसशे पंचावन्नमध्ये या कारखान्याची स्थापना झाली आणि एकोणीसशे एकोणसाठमध्ये उत्पादन सुरू झाले. तर लक्षात ठेवा ही माहिती. चला पुढचा प्रश्न आहे, बँकिंग लोकपाल योजना कधी सुरू झाली? तर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये बँकिंग लोकपाल योजना ही सुरू करण्यात आली होती. नेक्स्ट क्वेश्चन, मोहिनी अट्टम हे नृत्य कोणत्या राज्याचे प्रसिद्ध नृत्य आहे? तर केरळ राज्याचे आहे मित्रांनो. चला पुढचा प्रश्न पहा, एकोणीसशे सदोतीसच्या आधी आर बी आयचे मुख्यालय कुठे होते? तर कोलकाता या ठिकाणी होते. पण मित्रांनो आता कुठे आहे? तर आपल्या मुंबई या ठिकाणी आहे, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला तुमच्या परीक्षेची तयारी करण्यासाठी आपली जी के जी एसची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. या पी डी एफमध्ये तुम्हाला जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत जे वारंवार परीक्षेमध्ये विचारले जातात, या पी डी एफमध्ये आपण राज्यघटना, संविधान, समाजसुधारक, महत्त्वाचे पुस्तक लेखक, भूगोल, विज्ञान असे बरेचसे टॉपिक आपण कव्हर केलेले आहेत मित्रांनो. ही जी पी डी एफ आहे ती वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. तर ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो, ही P D F paid P D F आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागेल. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आणि त्याचबरोबर ज्यांना कुणाला जानेवारी ते जून दोन हजार पंचवीसची म्हणजेच मागील सहा महिन्याची चालू घडामोडीची पी डी एफ हवी असेल तर ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. या पी डी एफमध्ये आपण जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत दोन हजार पंचवीसमधील, या पी डी एफमध्ये आपण मंथली क्वेश्चन्स, पुरस्कार सन्मान, मंत्रिमंडळ, महत्त्वाच्या योजना, खेळ पुरस्कार असे बरेचसे टॉपिक आपण कव्हर केलेले आहेत मित्रांनो, जे की तुमच्या येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत. तर ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि ही P D F paid P D F आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागेल. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका.
चला पुढचा प्रश्न पहा. जागतिक वन्यजीव दिनानिमित्त आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कोणत्या अभयारण्यात गेले होते? तर नरेंद्र मोदी यांनी गीर अभयारण्य याला भेट दिलेली आहे जागतिक वन्यजीव दिनानिमित्त, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला आहे? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे आपण कितीदा तरी आपल्या करंट अफेअर्सच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे आणि हे जे प्रश्न आहे ते तुम्हाला आपल्या करंट अफेअर्सच्या पी डी एफमध्ये सुद्धा पाहायला मिळतील. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला? तर बानू मुश्ताक यांना मिळालेला आहे. त्यांच्या हार्ट लॅम्प या लघुकथा संग्रहासाठी त्यांना हा पुरस्कार मिळाला होता. चला नेक्स्ट क्वेश्चन, अनुसूचित क्षेत्रे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या परिशिष्टात आहेत? तर हे आहेत पाचव्या परिशिष्टामध्ये भारतीय राज्यघटनेच्या. चला पुढचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, भारतात गद्दर चळवळ कोणी सुरू केली? तर कोणी सुरू केलेली आहे भारतामध्ये गद्दर चळवळ? तर बाबा सोहन सिंग भकना आणि लाला हरदयाळ यांनी सुरू केली होती एकोणीसशे तेरामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, अठराशे सत्तावन्नच्या उठावात कानपूरचे नेतृत्व कोणी केले असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पहा मित्रांनो, अठराशे सत्तावन्नच्या उठावावरती सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत आणि यावरती सुद्धा आपण एक स्पेशल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, अठराशे सत्तावन्नचा उठाव. ज्यांनी कोणी अजून तो व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी पाहून घ्या. तर कोणी केलेले आहे मित्रांनो कानपूरचे नेतृत्व अठराशे सत्तावन्नच्या उठावात? तर नानासाहेब पेशवे यांनी केले. पुढचा आपला प्रश्न आहे, चलन विषयक धोरण ठरवण्याचा अधिकार कोणाला असतो? तर आर बी आयला असतो हा अधिकार. पुढचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, नाबार्डच्या स्थापनेच्या वेळी भांडवल किती होते असा प्रश्न होता. तर पहा मित्रांनो, नाबार्डची जेव्हा स्थापना झाली होती त्यावेळेस भांडवल किती होते? तर शंभर कोटी होते. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो की नाबार्डची स्थापना केव्हा झाली? तर बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशीला झालेली आहे, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, प्रयाग प्रशस्ती हा संस्कृत शिलालेख कोणी लिहिला आहे? तर हा संस्कृत शिलालेख हा हरिषेण यांनी लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न पहा, करंट अफेअर्सवरती विचारण्यात आलेला आहे, जी ट्वेंटी परिषद दोन हजार पंचवीस कोठे होणार आहे? तर दक्षिण आफ्रिका या ठिकाणी होणार आहे. जी ट्वेंटी परिषद दोन हजार पंचवीस ही दक्षिण आफ्रिका या ठिकाणी होणार. प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली होती? तर कोणी केलेली आहे प्रार्थना समाजाची स्थापना? पहा मित्रांनो, समाज सुधारक यावरती सुद्धा प्रश्न आहेत. तुम्हाला मी परत सांगत आहे मित्रांनो, जी के जी एसच्या पी डी एफमध्ये हे जे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, ज्या टॉपिकवरती विचारण्यात आलेले आहेत, ते सर्व काही तुम्हाला आपल्या जी के जी एसच्या पी डी एफमध्ये मिळून जातील. ज्यांनी कोणी पी डी एफ घेतली नसेल त्यांनी घेऊन टाका. तर कोणी केलेली आहे प्रार्थना समाजाची स्थापना? तर आत्माराम पांडुरंग यांनी केलेली आहे. कधी झाली होती प्रार्थना समाजाची स्थापना? तर एकतीस मार्च अठराशे सदुसष्टला झालेली आहे, लक्षात ठेवा.
चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? तर नगरपालिका याच्याशी संबंधित आहे मित्रांनो चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती. जे महत्त्वाचे कलम आहेत भारतीय राज्यघटनेतील त्याचा सुद्धा तुम्हाला अभ्यास करायचा आहे, त्यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतात. चला नेक्स्ट क्वेश्चन, कोणार्क सूर्य मंदिर कोणत्या राज्यात आहे? तर हे आहे ओडिसा राज्यामध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली जी के जी एसची पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो, ही P D F paid P D F आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागेल. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले कालच्या पेपरमध्ये आणि आजच्या पेपरमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न. या व्हिडिओमुळे तुम्हाला लक्षात आलं असेल मित्रांनो की परीक्षेमध्ये कोणत्या टॉपिकवरती प्रश्न विचारले जात आहेत आणि तुम्हाला या व्हिडिओचा थोडा जरी फायदा झाला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.